श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये पुण्यात राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ रेखा घोडविंदे या स्वामीभक्तताईंचा अत्यंत रोमांचक, अंगावर शहार आणणारा, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा एक अद्भुत अनुभव सांगणार आहे. जेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज हे भक्तांच्या आयुष्यात चमत्कार घडवतात, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती जेव्हा स्वामी महाराज भक्तांना देतात तेव्हा त्या भक्तांच्या नशिबाचे फासे कसे एका क्षणात पलटून जातात हे आज प्रत्येक स्वामी भक्ताला या सुंदर अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. खरं तर मी श्री स्वामी समर्थ महाराजांची किंवा अन्य कुठल्याही देवांची भक्ती करणारी, त्यांच्यावरती विश्वास ठेवणारी अजिबात नव्हते. मात्र एक प्रसंग असा घडला आणि माझं आयुष्य बदलून गेले. माझ्या लग्नानंतर माझ्या सासरचं जे वातावरण आहे ते पूर्णपणे भक्तिमय. माझ्या सासूबाई श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायच्या. माझ्या सासूबाई ह्या माळकरी होत्या, वारकरी संप्रदायातील होत्या, मात्र त्या स्वामींना खूप मानायच्या. प्रत्येक महिन्यातून 2 वेळा ते गुरुचरित्र पारायण करायच्या. नित्यनियमाने रोज त्या सारामृत वाचायच्या. दिवसभर जशी जमतील तशी घरातलीही कामं उरकून ते देवधर्म ह्या सगळ्या गोष्टी निष्ठेने करायच्या.
मी नेहमीच त्यांना स्वामींची असंख्य पारायणं करताना बघितलं. मी नेहमीच त्यांच्या तोंडात श्री स्वामी समर्थ हे वाक्य ऐकलं. त्यांची खूप इच्छा होती की त्यांची जी सून असेल ती सुद्धा स्वामींची सेवेकरी असावी. खरं तर अशीच सून माझ्या सासूबाई त्यांच्या मुलासाठी शोधत होत्या, मात्र आमचं लव्ह मॅरेज. आणि मग त्यांना नंतर कळालं की मी खूप देवधर्म किंवा सेवा आराधना ह्या कुठल्याही गोष्टी करणारी नाही आहे. त्यामुळे त्यांचं मन थोडंसं नाराज झालं. पण त्या वेळोवेळी मला सांगायच्या, ही सेवा कर, हे पारायण कर. सतत अगदी त्यांचं सुरू असायचं. त्यांच्या समाधानासाठी बऱ्याच वेळा मी वरच्यावर वाचायचे, पण मी मनापासून कधीच काही करत नव्हते आणि त्यांनाही हे कळायचे. एके दिवशी माझे पती प्रचंड आजारी झाले. खरं तर एक आठवड्यापासून त्यांचं डोकं खूप दुखत होतं. अगोदर मायग्रेन वाटलं, त्याच्यानंतर काहीतरी हेडॅक असेल असेही वाटले. काही अतिविचार करत असतील म्हणून सुद्धा डोकं दुखत असेल असेही आमच्या मनात आले. पण 8 दिवसांमध्ये ही डोकेदुखी थांबलीच नाही. शेवटी डॉक्टरांकडे गेलो, तिथे CT scan, MRI वगैरे केले. तेव्हा डॉक्टरांनी सांगितले त्यांच्या डोक्यात मेंदूच्या अगदी जवळ एक छोटी गाठ झालेली आहे आणि त्या गाठीचं ऑपरेशन करावं लागेल, ती गाठ बाहेर काढावी लागेल, नाहीतर जीवाला धोका आहे. त्यासाठी बराचसा खर्च सांगितला होता आणि 50% त्यांनी गॅरंटीसुद्धा दिली नव्हती. अगदी त्यांनी 50-50 चान्सेस आम्हाला सांगितले होते. आता आम्हाला काहीच कळत नव्हते, काय करावे समजत नव्हते. सासूबाई तर सतत देवांच्या समोर बसून असायच्या. ऑपरेशन करावे की नाही करावे हा सगळ्यात मोठा प्रश्न होता. त्या दिवशी पहिल्यांदा माझ्या सासूबाईंनी स्वामींच्या समोर चिठ्ठ्या ठेवल्या, हो आणि एकामध्ये नाही. हो असेल तर ऑपरेशन करायचं, नाही असेल तर ऑपरेशन नाही करायचं, असं स्पष्ट त्या चिठ्ठ्यांमध्ये लिहिलं. ह्या दोनही चिठ्ठ्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या समोर ठेवल्या. मी हे सगळं काही बघत होते, पण मी स्वामींना मानतच नव्हते, त्यामुळे मी त्यांच्या समोर नव्हते. आडून आडून हे सगळं मी बघत होते. सासूबाईंनी जी चिठ्ठी उचलली त्यामध्ये स्पष्ट आलं नाही, म्हणजे ऑपरेशन करू नका. त्यानंतर यांना मी रुटली डॉक्टरांकडे चेकअपला न्यायचो. सतत डॉक्टर सांगायचे यांचं ऑपरेशन करावं लागेल. एकदा तर अशी वेळ आली की डॉक्टरांनी सांगितले पुढच्या 15 दिवसांमध्ये काहीही अरेंज करा, काहीही करा, पण ऑपरेशन करून घ्या, नाहीतर असेच दिवस घालवले आणि ती गाठ वाढली तर ऑपरेशन होणार नाही आणि केस हातातून निघून जाईल. आम्ही खूप घाबरलो. ताई म्हणतात, सासूबाईंनी त्यांचे आणि माझे दागिने जे होते ते गहाण टाकले. दागिने गहाण टाकून त्यातून 11 लाख रुपये त्या घेऊन आल्या. मात्र ऑपरेशनसाठी डॉक्टरांनी जवळपास 35 लाख रुपये सांगितले होते. एवढी कॅश आमच्याजवळ तात्काळ नव्हती. मित्रांकडून, बऱ्याच लोकांकडून सोय केली तरीही 20च लाख होत होते. पुढचे 15 लाख कसे भरावे काहीच कळेना. अक्षरशः जीव मेटाकुटीला आलेला. मी खूप रडायचे, कारण त्याच वेळेस मी 7 महिन्यांचे गरोदर होते. त्यावेळेस पहिल्यांदा माझ्या तोंडात श्री स्वामी समर्थ हे वाक्य आले. माझ्या सासूबाई तुम्हाला खूप मानतात, माझ्या सासूबाई तुमची खूप सेवा करतात. आज त्यांना गरज आहे, आज आम्हाला गरज आहे, आमच्या पाठीशी राहा स्वामी महाराज. आज तुम्ही काहीही करून आमच्या आयुष्यात पैशांची अडचण दूर करा, असे मी सुद्धा स्वामींना नकळत माझ्या मनातून सांगू लागले. बरोबर त्याच्या 2 दिवसात गुरुवार होता. सासूबाई स्वामींच्या मठात चालल्या होत्या आणि मी स्वतः त्यांना म्हणाले, आई आज तुमच्यासोबत मठात मी सुद्धा येते. सासूबाई म्हणाल्या, अगं नको, तुझा विश्वास नाही आहे, तुझी श्रद्धा नाही आहे, तू नको येऊ, तू घरीच थांब, मी जाते. ताई म्हणतात, मी सासूबाईंना म्हटलं, नाही मला यायचं आहे, तुमचे स्वामी कसे आहेत ते मला पाहायचं आहे. तुम्ही म्हणता ना नेहमी स्वामी चमत्कार करतात, अशक्यही शक्य करतात, तर आज मी सुद्धा त्यांचा चमत्कार माझ्या डोळ्यांनी पाहणार आहे. खरेच ते असतात का? खरेच ते असतील तर काहीतरी मदत करतील, असे मी सासूबाईंना सांगू लागले. आणि मग सासूबाई म्हणाल्या, काहीतरी चमत्कार तर घडणारच, कारण स्वामी अशक्यही सर्व शक्य करतात. मग सासूबाईंसोबत आम्ही दोघीही मठात गेलो. मात्र वाटेत असे झाले, अर्ध्या रस्त्यात गेल्यानंतर अचानक चालत असताना माझ्या सासूबाईंच्या उजव्या पायात एक काचेचा तुकडा गेला. आमच्या घरापासून स्वामींचा मठ हा फक्त 10 मिनिटावर आणि नेहमीच स्वामींच्या मठात माझ्या सासूबाई बिना चपलींनी जायच्या. त्या दिवशी तसंच घडलं. मात्र ती काच त्यांच्या पायात खोलवर रुतली आणि त्यांच्या पायातून रक्त येऊ लागलं. अगदी पुढे चालणारच नाही अशी कंडिशन झाली. नेमकी तिथूनच एक रिक्षा येत होती. मग सासूबाई त्या रिक्षेत बसल्या आणि मला म्हणाल्या, मी इथल्या हॉस्पिटलमध्ये जाते, तोपर्यंत तू मठात पोहोच. मग रिक्षावाल्याला घेऊन त्या स्वतःच हॉस्पिटलमध्ये निघून गेल्या आणि मग मी स्वामींच्या मठात जाऊ लागले. 10 मिनटं पूर्ण झाले, मी स्वामींच्या मठात पोहोचले. नेहमीसारखी आज काहीच गर्दी नव्हती. खरं तर गुरुवार होता, गुरुवारच्या दिवशी मठात प्रचंड गर्दी, पण आज का कोणी आलं नाही? माझ्या मनात सतत हा प्रश्न येत होता. मी स्वामींच्या मठाजवळ पोहोचले, औदुंबराच्या झाडाला नमस्कार केला. तिथून चालत चालत मी स्वामींच्या मठात गेले. मी स्वामींच्या मंदिरात म्हणजे स्वामींच्या फोटोसमोर जाणार तितक्यातच माझ्या बाजूला काहीतरी मला सावली जाणवली. एका क्षणाला मी दचकून उठले, मात्र तरीही मी पुढे चालत राहिले. स्वामींच्या समोर मी उभे राहिले. तो फोटो अत्यंत सुंदर होता. स्वामींचा फोटो मी पहिल्यांदाच इतक्या जवळून पाहिला होता. मी रडत होते, माझ्या डोळ्यातून घळाघळा पाणी येत होते. तितक्यातच माझ्या बाजूला एक गृहस्थ येऊन उभे राहिले. जवळपास 70 वर्षांचे असावेत असेच ते आजोबा होते. मी रडत होते, माझ्या नवऱ्यासाठी स्वामींकडे प्रार्थना करत होते आणि तितक्यात ते गृहस्थ माझ्या बाजूला येऊन हात जोडत होते. मला रडताना पाहून त्यांनी मला म्हटलं, पोरी रडू नकोस, या मंदिरात आली आहेस ना, तुझे सगळं प्रश्न सुटतील. आणि त्यांनी स्वतः माझे डोळे पुसले. खरं तर मी 5 मिनटं त्यांच्याकडे पाहतच राहिले. खरं तर माझे बाबा काहीच वर्षांपूर्वी वारले होते, मात्र त्या बाबांना बघून जणू काही माझे बाबाच आहेत असे मला तेव्हा वाटले. मी पटकन डोळे पुसले, स्वामींना नमस्कार केला आणि त्याच्यानंतर स्वामींच्या त्या फोटोभोवती मी प्रदक्षिणा घातल्या. 7 प्रदक्षिणा पूर्ण झाल्या. म्हटलं आज पहिल्यांदा मठात आलो तर 11 प्रदक्षिणा घालू, म्हणून मी पुढच्याही प्रदक्षिणा घालायला सुरुवात केली. जेव्हा माझ्या सगळ्या प्रदक्षिणा पूर्ण झाल्या आणि जेव्हा मी स्वामींच्या फोटोसमोर येऊन उभी राहिली, तुम्हाला सांगते, त्या फोटोमध्ये फक्त एक सफेद कागद होता. स्वामी त्याच्यात नव्हतेच. स्वामींचा फोटो असा कोणी काढून नेला, स्वामींचा फोटो कोणी गायब केला, मला काहीच कळेना. शिवाय इतका वेळ जे गृहस्थ आपल्या अवतीभोवती फिरत होते ते कुठे गेले तेही कळाले नाही. मी पटकन त्या मंदिराच्या बाहेर आली. गाभाऱ्यामध्ये सगळ्याच ठिकाणी त्या बाबांना शोधू लागली, मात्र ते कुठेच नाही. मागे वळून बघते तर स्वामींचा फोटो अजूनही हा पांढराच होता. मी बरंच पुढे चालत गेली, औदुंबराच्या झाडाजवळ गेली, सगळ्या मंदिरामध्ये मी शोधू लागली, मात्र तुम्हाला सांगते मला ते बाबाही कुठे दिसेनात आणि स्वामींचा फोटोही कुठे दिसेना.
त्याच भागात अगदी 2 मिनिटावर एक वॉचमॅन काका असतात. खरं तर मठ आणि तिथल्या 2 बिल्डिंग हे ते वॉचमॅन काकाच सांभाळतात. मी त्यांनाही म्हणाले, 70 वर्षांचे एक आजोबा माझ्या पाठीच या मंदिरात आलेले, ते जाताना दिसले का? ते स्पष्ट म्हणाले, अहो मी इथे 2 तासापासून उभा आहे. आज गुरुवार असूनही कुणीच या मंदिरात आलं नाही. तुम्ही पहिल्याच आलात. सकाळी ब्राह्मण येऊन पूजा करून गेले, त्याच्यानंतर आज कुणीच नाही. ताई म्हणतात, मी ऐकतच बसले. मग मी त्या वॉचमॅनांना सांगितलं, अहो मी त्या मंदिरामध्ये जेव्हा गेली ना तेव्हा तिथे स्वामींचा फोटो होता, पण मी प्रदक्षिणा घातल्यानंतर बघितला तर तो फोटो गायब होता. वॉचमॅन म्हणाले, असं कसं शक्य आहे? इथून कोणीच जाताना दिसलेलं नाही आणि फोटो कसा गायब होईल? वॉचमॅन माझ्यासोबत मंदिरात आले. मात्र जेव्हा मी मंदिरात आले तेव्हा स्वामींचा फोटो जसाच्या तसा होता. खरं तर मी मनात विचार करू लागले, हा भास असेल का? पण भास क्षणाचा असतो. भास एकदा होतो, दोनदा होतो, तीनदा होतो, चारदा होतो. मात्र जवळपास अर्धा तास उलटून गेला तरीही स्वामींना मी येऊन येऊन बघत होते, पण त्यांचा फोटोच नव्हता. त्या बाबांना मी सगळीकडे शोधले, मात्र ते बाबा कुठेच नव्हते. मला काहीच कळेना. मग मी मंदिरातून घरी आले. माझ्या सासूबाईंच्या पायाला ड्रेसिंग केलेली, डॉक्टरांनी त्यांना आराम करायला सांगितलेला, त्यामुळे त्या मंदिरात आलाच नाही. मी घरी गेल्यानंतर त्यांना सगळी हकीकत सांगितली आणि तेव्हा त्यांनी मला सांगितले, तू पहिल्यांदा मंदिरात आलीस, नेहमी स्वामींना तू खरं खोटं बोलायचीस, पण लक्षात ठेव, आजचा अनुभव हा सिद्ध करतोय की आज स्वामी तुला साक्षात प्रचिती द्यायला तिथे आले होते. स्वामी तुझ्यासाठी तुझं ऐकायला तिथे आले होते. स्वामी तुझे डोळे पुसायला तिथे आले होते. ताई म्हणतात, हे सगळं सासूबाईंकडून ऐकलं आणि मी बराच वेळ विचार करत शांत बसले. मला काहीच कळेना. आता 2 दिवसांमध्ये पैशांची सोय करायची होती, मात्र पैशांची सोय झालीच नाही. मग विचार केला की डॉक्टरांना सांगते, जेवढे आमच्याकडे 20 लाख आहेत ते जमा करा, बाकीचे पैसे आम्ही थोडे थोडे करून फेडू. म्हणून 2 दिवसात आम्ही हॉस्पिटलला गेलो. पतीही सोबत होते. त्या दिवशी डॉक्टरांनी पुन्हा एकदा सगळं चेकअप केलं. खरं तर त्याच दिवशी एक मुंबईचे मोठे नामांकित डॉक्टर त्या हॉस्पिटलमध्ये जॉईन झाले होते. त्यांचा तो पहिलाच दिवस होता. त्यांनी स्वतः सगळे MRI केले, त्यांनी स्वतः सगळ्या CT scan केला आणि जेव्हा त्याचे रिपोर्ट आले तेव्हा त्यांनी मला सांगितले की याच्या मेंदूला जी गाठ होती, जिची ग्रोथ होत होती, जी वाढत होती, अचानक ती गाठ जी आहे ती पूर्ण कमी झाली. अचानक ती गाठ जिरून गेली. आता ती गाठ यांना त्रास देणार नाही किंवा कुठल्याही प्रकारचा डेंजर झोन आता राहिलेलं नाही. गाठ पूर्ण कमी झालेली आहे. अवघ्या 8 दिवसांमध्ये ती आतल्या आत पूर्ण सुकूनसुद्धा जाईल. खरं तर एवढे दिवस जे डॉक्टर ऑपरेशनसाठी आम्हाला त्रास देत होते, एवढे दिवस माझ्या मिस्टरांचं जे डोकं दुखत होतं, त्या दिवसानंतर माझ्या पतीला अत्यंत आराम पडला. मी रोज स्वामींची विभूती यांच्या कपाळाला लावायची, स्वामींचं नाव घ्यायला त्यांना मी सांगायची आणि अनुभव आला. ताई म्हणतात स्वामींच्या कृपेने चमत्कार घडला. जिथे 35 लाख रुपये ऑपरेशनसाठी आणि मेडिसिनसाठी वेगळे पैसे सांगितलेले, तिथे स्वामींच्या चमत्काराने माझ्या पतीच्या डोक्यात असणारी जी गाठ आहे ती गाठच नष्ट झाली. एवढे दिवस काहीच घडले नव्हते, पण खरंच त्या दिवशी मठात मी रडले. स्वामी बनून ते बाबा आले, माझे डोळे पुसले, ज्यांनी मला सांगितले घाबरू नकोस, या मठात आली आहेस, या मंदिरात आली आहेस तर प्रत्येक प्रश्न सुटेल. आणि अगदी तसंच काही माझा प्रत्येक प्रश्न सुटला. खरंच तो चमत्कार मी माझ्या डोळ्यांनी पाहिला आणि मग तिथून कळाले की आपल्या सासूबाई स्वामींना एवढं का म्हणतात. आता मलासुद्धा आयुष्यभर जन्मोजन्मी स्वामी सेवा करायची आहे आणि स्वामींची कृपा ही प्रत्येक भक्तावर अशीच राहावी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, किती अद्भुत अनुभव. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर आपल्या या चॅनलवरती शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.